वसुलीच्या आरोपाप्रकरणी माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांना अटक करण्यात आली. आता या विषयावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी भाजपला थेट इशारा दिलाय. देशमुखांना जेलमध्ये टाकल्याची भाजपला मोठी किंमत चुकवावी लागेल. जेव्हा संधी मिळेल तेव्हा व्याजासकट या लोकांना अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही, असं sharad pawar यांनी सुनावलंय. राष्ट्रवादी कार्यकर्ता प्रत्येक गोष्टीचा हिशोब घेईल, असंही sharad pawar म्हणाले. राज्य चालवायचं असतं ते दिलदारपणे, सत्तेचा वापर करायचा सन्मानानं. सत्ता आली की पाय जमिनीवर ठेवायचे, मात्र ज्यांचे पाय जमिनीवर राहत नाहीत आणि सत्ता डोक्यात जाते त्यांच्या हातून सत्ता गेल्यावर असं घडतं, असा टोला त्यांनी लगावला.
लोकांना त्रास देणं, अटक खर्च करणं, बदनामी करणं हे काम आज दिल्लीच्या भाजप सरकारच्याकडून केलं जातंय. लोकांना तुम्ही आत टाकलं तर त्या प्रत्येक दिवसाची, त्या दिवसाच्या प्रत्येक तासाची ही किंमत ही आज ना उद्या वसूल झाल्याशिवाय राहणार नाही. सुराचं राजकारण. अरे राज्य चालवायचं असतं दिलदारपणानं चालवायचं. सत्ता हातात आली तर तिचा वापर सन्मानानं करायचा असतो. सत्ता येते, सत्ता आली तो पाय जमिनीवर ठेवायचे असतात आणि संधी मिळेल त्यावेळेला व्याजासकट याला अक्कल शिकवल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान नवाब मलिक यांनीही देशमुखांवर केलेली कारवाई सूडबुद्धीनं असल्याचं म्हटलंय, तर शरद पवारांनी असं वक्तव्य करणं आश्चर्यकारक असल्याचं प्रवीण दरेकर म्हणाले.
ज्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे त्यांनी आरोप केल्यानंतर त्यांना अटक झालेली आहे. हे काल पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तुम्ही कितीही आम्हाला त्रास द्या, जे काही तुम्ही करताय त्याचे आम्ही उत्तर देऊ. देशमुख साहेबांना कुठेतरी गुंतवण्यात आलेलं आहे, फर्जीवाडा आहे तिकडे, आणि निश्चित रूपाने शेवटी न्यायालयात हा प्रकरण असताना आम्हाला संपूर्णपणे खात्री आहे की हे सगळं जे सत्य आहे ते समोर येईल. पण तक्रारदार हाच फरार आहे आणि त्याच्या तक्रारीवर हे त्रास Anil Deshmukh साहेबांना होत आहे, हे लोक बघताय. हा सगळा राजकीय डाव होता सरकारला बदनाम करण्यासाठी.
पवार साहेबांची आतापर्यंत भूमिका महाराष्ट्रानं, देशानं पाहिलेली आहे. सुडाचं राजकारण करू नये, बदल्याचं राजकारण करू नये, परंतु आता त्या ठिकाणी बदला घेऊ अशा प्रकारचं पवार साहेबांचं वक्तव्य येणं आश्चर्यकारक आहे. म्हणजे एका बाजूला सांगायचं केंद्र सरकारचे पाय जमिनीवर नाहीत आणि दुसऱ्या बाजूला आपलं सरकार हवेत गेल्यासारखं त्या ठिकाणी सुडाची भूमिका घ्यायची, हे मला वाटतं अत्यंत विसंगत आहे.
पवार कुटुंबीय छगन भुजबळांना तर क्लीन चिट मिळालेली आहे नंतर. मग त्यांनी इतका काळ जो तुरुंगात घालवला त्याचं काय, त्याची भरपाई कोण करणार? आमचे अनिल परब आहेत, आमचे प्रताप सरनाईक आहेत. हां, हे फक्त आम्हीच तुम्हाला दिसतोय का? का तुमच्या पक्षामध्ये BJPमध्ये किंवा तुमचे इतर जे चमचा मंडळ आहे त्याच्यामध्ये सगळे धुतल्या तांदळासारखे आहेत? हां, आमच्याकडे आम्ही तुम्हाला घाबरत नाही, कारण आमचं काहीच पाप नाही आहे. तुम्ही पापी लोक बुरखे घालून फिरता इथे आणि आमच्यावरती आरोप करताय, आमच्यावर चिखलफेक करताय, याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. आणि मीही म्हटलं आहे याआधी की जो त्रास आम्ही भोगलेला आहे त्या प्रत्येक सेकंदाची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. नियती कोणालाही माफ करत नाही.
राष्ट्रवादी के नेता sharad pawar जी जांच पर तथा न्यायपालिका पर विश्वास जताते, पर खैर वे आरोप प्रत्यारोप और कटाक्ष की राजनीति में उलझ रहे हैं. महाराष्ट्र सरकार करके स्वयं जवाब देती कि उनके डीजी कहां है. जब महाराष्ट्र की सरकार अपने एक डीजी जैसे ओहदे के अफसर पर ध्यान नहीं रख सकती, वे कहां है ये नहीं बता सकती, तो क्या इस सरकार के हाथ में महाराष्ट्र की 12 करोड़ जनता सुरक्षित है? यह भी अपने आप में सवाल है. बेहतर होता कि राष्ट्रवादी के नेता sharad pawar जी न्यायपालिका पर विश्वास जताते और आरोप प्रत्यारोप की कटाक्ष राजनीति न.